Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
कुरेशी हॉटेलचे अनधिकृत बांधकामावर कारवाई करण्याची मागणी, महानगरपालिका आयुक्तांच्या दालनात उपोषण. राज चेंबर परिसरातील कुरेशी हॉटेलचे बांधकाम अनधिकृत असून त्यावर कारवाई करण्याची मागणी अल्ताफ जहागीरदार यांनी अहमदनगर महापालिकेकडे केली आहे. मात्र कारवाई करण्यास टाळाटाळ होत असल्यामुळे अल्ताफ जहागीरदार यांनी आयुक्तांच्या दालनामध्ये उपोषण केले. यावेळी अहमदनगर महानगरपालिकेने कारवाई करण्याचे लेखी आश्वासन दिले. याबाबतचा नगररचना विभागाकडून अनधिकृत अहवाल आल्यानंतर योग्य ती कारवाई करू असे लेखी आश्वासन पालिकेने दिले आहे. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
अ, अनधिकृत बांधकामाबाबत महानगरपालिकेच्या निदर्शनास आणून दिले असता आणि ते पण आणून दिले ते अ, जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये आणून दिले. त्याचे सोपस्कार म्हणून फक्त त्यांनी अ, संबंधितांना पत्रव्यवहार केला आणि त्यांना कागदपत्रांची विचारणा केली असता आजपर्यंत त्यांनी काही कागदपत्र हजर केलेले नाही. आणि त्याच्यानंतर महानगरपालिकेने संबंधितांवर महानगरपालिका अधिनियम आणि नगर प्रादेशिक महाराष्ट्र प्रादेशिक व नगर रचना अधिनियम बावन्न त्रेपन्न चोपन्ननुसार नोटिसेस देण्याचे जाणून बुजून टाळले. त्याच्या निषेधार्थ आम्ही मा- माननीय आयुक्त यांना निवेदन दिले. चौदा बारा दोन हजार तेवीस रोजी निवेदन दिले आणि त्यांना त्याच्यात अ, मी- हे नमूद करण्यात आलेले आहे की बुवा संबंधितांवर बावीस महानगरपालिका अ, नगररचना अधिनियम बावन्न त्रेपन्न चोपन्न वस अन्वये नोटिसेस देऊन पुढील कारवाई करण्यात यावी. आणि याच्यात एक अ, महाराष्ट्र शासनाचा परिपत्रक आहे, त्याचा पण अ, संदर्भ देऊन त्यांना हे सांगितलं होतं का भाऊ अ, महाराष्ट्र आपलं संदर्भीय शासकीय आदेशान्वये त्याच्यातील परिच्छेद क्रमांक पाच, अ, पान पा, पान क्रमांक पाच वरील परिच्छेद क्रमांक पाच व सहा अन्वये अ, त्याच्यात नमूद केलेलं आहे की अ, शासन निर्णय म्हणजे, म, शासकीय कर्मचाऱ्याच्या निदर्शनास आणून दिलेला असता त्यांनी कारवाई केल्यास त्याची जबाबदारी यांच्यावर ठेवण्यात येईल म्हणून आणि संबंधित कर-, कर्मचाऱ्यावर त्यानुसार कारवाई करण्यात येईल.
तुमची मागणी काय नेमकी?
आमची मागणी अशीच आहे का या आमच्या निवेदनात जो संदर्भ दिलेला आहे प्रभाग समिती क्रमांक तीन कडील जावं क्रमांक पाचशे सत्याहत्तर पाचशे अठ्ठ्याहत्तर आणि नगररचना विभागाकडील जावं क्रमांक बारा ब्याण्णव या संदर्भ यानुसार कारवाई करण्यात यावी म्हणून अनधिकृत बांधकामावर कारवाई करण्यात यावी.
नाही झाली तर काय करणार?
नाही झाली तर माननीय उच्च न्यायालयात दाद मागण्यात येईल.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.